नमस्कार, मी अमिता, वन टीव्ही न्यूजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. दोन तीन दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे यांनी स्वतःला संपवल्याची. राजेंद्र हगवणे ह्या मुळशी तालुक्यातले राजकारणाचे मोठे प्रस्थ, त्यामुळे ही घटना उघडकीस आल्यावरती ह्याचे बरेच चर्चा झाली. वैष्णवीनं एवढा मोठा टोकाचा पाऊल का उचलला, ह्या मागचं कारण काय, असे अनेक प्रश्न यानंतर विचारले गेले. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे यांनी सोळा मे रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला होता. राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलींच्या घरच्यांकडून एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड्स या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलाशी लग्न करून दिलं, अशी माहिती एफ I R कडून समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर साधारण चार पाच महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली होती. ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घाल पाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेत सासू लता, ननंद करिश्मा हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं सुरू केल्याचे एफ I R मध्ये म्हटले आहे. वैष्णवी हगवणेंच्या आत्महत्यानंतर या प्रकरणातील दोन आरोपी फरार आहेत. सासरे राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे फरार आहेत. वैष्णवीची सासू, नणंद आणि पती शशांक यांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अटक आरोपींची कसून चौकशी करत आहेत. तर वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली की त्याची हत्या झाली यावरून अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. वैष्णवीने सहा महिन्यांपूर्वी सासऱ्यांच्याकडून आपल्या हुंड्यासाठी मानसिक व शारीरिक छळ केल्याची तक्रार बावधन पोलीस ठाण्यात दिली होती. आपल्याला नवरा शशांक हगवणे आणि सासरे राजेंद्र हगवणे यांच्याकडून मारहाण होत असल्याची देखील तिने तक्रारीत म्हटले होते. त्यानंतर आता वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे.
वैष्णवीच्या आत्महत्यानंतर राजेंद्र हगवणे हे फरार झाले आहेत, तर शशांक हगवणे याला अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण समोर आल्यानंतर वैष्णवीची एक कथित ऑडिओ क्लिप ही समोर आली आहे. या सर्व घडामोडी घडत असताना आता वैष्णवी हगवणे हिचा पोस्टमॉर्टम अहवाल समोर आला आहे. या अहवालात धक्कादायक माहिती देण्यात आली आहे. वैष्णवी यांचा मृत्यू गळफास घातल्याने झाला आहे, मात्र वैष्णवीच्या संपूर्ण शरीरावर जखमा झाल्या आहेत, त्यामुळे हा मृत्यू झालेला असू शकतो अशी शक्यता या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे वैष्णवीने आत्महत्या केली का तिच्यासोबत काही घातपात झाला, अनेक प्रश्न या अहवालामुळे निर्माण झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी दाखल करून घेतलेल्या एफ I R मधून आणखी सविस्तर माहिती समोर आली आहे. शशांक हगवणे हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी हिने ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये गरोदर असल्याच्या बातमी पती शशांक याला सांगितली होती. तेव्हा शशांकने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतला. हा बाळ माझे नाही, दुसरे कोणाचे तरी असेल असे म्हणून पती शशांक व सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती. शशांक याने वैष्णवी ही जबरदस्तीने शिवीगाळ व मारहाण करून माझ्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून देईन असे म्हणत घरातून बाहेर काढले. त्यानंतर वैष्णवी ही माहेरी आल्यानंतर तिने तिच्यासोबत होत असलेला छळवणूक व हुंड्यासाठी पैशांची मागणी याबाबतची माहिती तिच्या आई-वडिलांना दिली होती. त्याचबरोबर सासरच्या कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्याने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीने जाचाला कंटाळून रेड पॉइझन जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा देखील प्रयत्न केला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना या प्रकरणाची निष्पक्ष आणि वेळेत चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. आरोप सिद्ध झाल्यास सर्व आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. आता वैष्णवीचे मृत्यूचे नेमकं कारण काय, तिने स्वतःला संपवलं का तिची हत्या करण्यात आली, ह्याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट मधून व्यक्त करण्यात आलेल्या संशयामुळे या प्रकरणाला नवं वळण मिळेल का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमची मतं आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. परत उद्या भेटू, तोपर्यंत पाहत रहा one T V news Marathi.